नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. जन्म झाल्यानंतर पहिल्या वर्षामध्ये मुलांना, बाळाला आणि त्यानंतरही लहान मुलांना कुठलं सप्लिमेंट, कुठलं टॉनिक द्यावं असे अनेक पालक विचारतात. यात बाकीचे सप्लिमेंट्स किंवा टॉनिक याच्याबद्दल मी नंतर बोलेल, पण सगळ्यात महत्त्वाचं जे तुम्ही द्यायलाच हवं अशी जी गोष्ट आहे ती म्हणजे व्हिटॅमिन डी, म्हणजे ड जीवनसत्व. तुमच्या मुलाच्या वाढीसाठी, त्याचे स्नायू, हाडं, सगळ्या वाढीसाठी, मेंदू, सगळ्या गोष्टींसाठी व्हिटॅमिन डी, ड जीवनसत्व हे अत्यंत आवश्यक असतं. नैसर्गिकरित्या हे आपल्याला सूर्यप्रकाशातून मिळतं, पण जितका वेळ आपण सूर्यप्रकाशात घालवायला हवा तितका वेळ आपण घालवत नाही, लहान मुलंही घालवत नाही. म्हणून वरून हे डी, व्हिटॅमिन डी, ड जीवनसत्व देणं गरजेचं असतं. ते कसं द्यायचं, तर जन्म झाल्यापासून ते 1 वर्षाचं मूल होईपर्यंत रोज 400 इंटरनॅशनल युनिट्स, 400 इंटरनॅशनल युनिट्स, ती जी बाटली असते तिच्यावर तुम्ही वाचा, एका ml मध्ये 400 इंटरनॅशनल युनिट्स असतं किंवा कधी कधी 800 असतं. त्याप्रमाणे तुम्ही डोस पुढे मागे करू शकता किंवा तुमच्या बालरोग तज्ञांना विचारू शकता. 1 वर्षाचं झाल्यावर त्यानंतर जवळपास मुलगा 16 वर्षाचा होईपर्यंत दर 4 महिन्यांनी 60,000 इंटरनॅशनल युनिट्स, 60,000 इंटरनॅशनल युनिट्सचे एक बाटली मिळते छोटी किंवा एक पुडी मिळते, सॅशे मिळते. हे पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये टाकून तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे व्हिटॅमिन डी हे आपल्या मुलांना नियमित देणं हे अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.